Ganpatiche Shlok. Ghor ha nako far kashtalo, निजहितास मी व्यर्थ गुंतलो. वारी शीघ्र संसार यातना, हे दयानिधे श्री गजानना. विषय गोड हे लागले मला, यामुळे असे घात आपुला. कळून या असे भ्रांती जाईना, हे दयानिधे श्री गजानना. त्रिविध ताप हा जाळितो अति, कामक्रोध हे जान पीडिती. चित्त सर्वथा स्वस्थ राहिना, हे दयानिधे श्री गजानना. स्त्रीधनादि हे आठवी मनी, छंद हा चिरे दिवसयामिनी. विसरलो तुला दीनपालना, हे दयानिधे श्री गजानना. माऊली पिता बंधू सोयरा, तुची आमुचा निश्चये खरा. शरण तुझ मी विश्वभंजना, हे दयानिधे श्री गजानना. म्हणवितो तुझा दास याजनी, सकळ व्यापका जाणशी मनी. भुक्ती मुक्ती दे भक्ती पालना, हे दयानिधे श्री गजानना. काय काय रे साधने करू मी असे तुझे मूर्खले करू. विटंबिती मला द्वैत भावना, हे दयानिधे श्री गजानना. विषय चिंतने शोक पावलो, देहबुद्धीने व्यर्थ नांदलो. भालचंद्रजी तोडी जीवना, हे दयानिधे श्री गजानना. गजमुखा तुझी वाट पाहता, नेत्र क्षीणले जाण तत्वता. भेटसी कधी भ्रमनिवारणा, हे दयानिधे श्री गजानना. प्रभू समर्थ तू आमुचे शिरी, वेष्टिलो असे विषय पामरी. नवल हे चिरे वाटते मना, हे दयानिधे श्री गजानना. अगुण अद्वया तू परात्परा, पारणे नवे विधी हरिहरा. अचळ निर्मळा नित्य निर्गुणा, हे दयानिधे श्री गजानना.
जीवन व्यर्थ हे तुझ वेगळे, स्वहित आपुले काय साधिले. सुख नसे सदा मोहयातना, हे दयानिधे श्री गजानना. फारसे मला बोलता न ये, पाऊले तुझी देखिली स्वये. मांडिली असे बहुत वल्गना, हे दयानिधे श्री गजानना. दीनबंधू हे ब्रीद आपुले, साच तू करी दावी पाऊले. मंगलालया विश्वजीवना, हे दयानिधे श्री गजानना. नाशिवंतरे सर्व संपदा, हे नको मला पाव एकदा. क्षेम देऊनी चित्तरंजना, हे दयानिधे श्री गजानना. जातसे घडी पलयुगापरी, लागली तुझी खंती अंतरी. स्वामी आपुला विरह साहिना, हे दयानिधे श्री गजानना. कळेल ते करी विनवणे किती, तारीवा मारी बाप्पा गणपती. सकल दोष तू संकटनाशना, हे दयानिधे श्री गजानना. आवडे मला त्रिभुवनाकृती, पूजुनी बरी करीन तुझी मी आरती. धाव पावरे मोदकाशना, हे दयानिधे श्री गजानना. हृदय कठीण तू न करी सर्वथा, अंत आमुचा पाही पुरता. सिद्धिवल्लभा मूषकवाहना, हे दयानिधे श्री गजानना. कल्पवृक्ष ते कामधेनुवा, लाविजे स्तनी जीवीच्या जीवा. हाच हेतुरे शेषभूषणा, हे दयानिधे श्री गजानना. तारी मोरया दुःख सागरी, गोसावी नंदन प्रार्थना करी. आत्मजामनी जान चिद्घना, हे दयानिधे श्री गजानना.